झाला. दुसरा आम्ही पाहतोय हे आसरा येथील भूधारक, त्याचाही प्रॉब्लेम आहे. काय समस्या चालू आहे, काय सुटते पता नाही. हा अरुण आकाश आहे, आकाश वलपा वलपवार माझे बचत खाते होल्ड लावलं बँकेनं. जे बँक होल्ड लावन तिथं प्रहारच्या कार्यकर्त्यांना त्या बँकेसमोर रोज अकरा ते पाच आंदोलन करायचं, एकही व्यवहार होऊ द्यायचा नाही, तिथं जाऊन करायचं. तयारी आहे हो रवी जाधव का आणणार वांदा? जे बँक मस्ती करन आणि एखादा मॅनेजर जर ऐकत नसन तर मला सांगा, मी कानपटीत द्यायला येतो साल्याले. आता गुन्हे दाखल झालेच आहे, त्याच्या कानपटीत आपण मारू. साल्या तो नीरव मोदी पयाला तिथं काय झोपला होता का? आणि आमचे दोन लाख तीन लाखासाठी तू जर मागं लागत असाल तर आता पुढचा दौरा फक्त बँकेसाठी काढू. बँकेचं कोणती बँक ज्याच्यात सगळ्यात बदमाश आहे ते पहा. माझ्या बैलाला विद्युत लाईनचा शॉक लागला, मेला काय? पैसे भेटले काय? ते भेटणारच नाही. ऊर्जा मंत्री विदर्भातला, मुख्यमंत्री विदर्भातला आणि सगळे महसूल मंत्री विदर्भातला. आणि हाती कंध घेना टोले मारा, बटेंगे तो कटेंगे, इधर बटेंगे तो कटेंगे, उधर फतवा निकलता है मुसलमानों के लिए, दोनों तरफ मर जाता है किसान, ना हिंदू रहता है ना मुसलमान रहता है. सगळ्या एकूण वांदा आमचा. मुख्यमंत्री विदर्भातले आहे, तुरीले भाव भेटायला पाहिजे होता का नाही? विदर्भातच तूर जास्त होते. सोयाबीनले भाव भेटायला पाहिजे होता का नाही? कापसाले भाव भेटायला पाहिजे होता का नाही? हम्म. शक्तीपीठ अर्धे तुम्ही अर्धे आम्ही, जमून टाकचा आहे. जहाँ पैसा मिलता है वही काम होता है, और किसान को पै-, किसान से पैसा मिलता नहीं तो काम होता नहीं. आणि म्हणून तुमची तयारी पाहिजे कर्जमुक्तीच्या लढ्यासाठी आणि हमी भावासाठी. सोयाबीन आता आमचा हाती येणार. वन्य प्राण्यासाठी दोन लाख ऐंशी हजार मंजूर असून वाटप केले नाही. आर्नी कुठं कुठं जगान बे बाबा. पेरणी केली तर अंदरचे किडे खाते जमिनीतले, दाना टाकला तर बियाणं टाकलं तर अंदरचे खाते, वरते निघाले तर मग लहान लहान वांदे करते, त्याच्यावर ते मोठे झाले तर डुकरं हरणं वांदा करते, तिथून गिथून बाहेर आला तर मग सरकार वांदा करते. तुमचं आहे काय शिल्लक? मला तर तुमचं संशोधन व्हायला पाहिजे का? तुमचं गरम काऊन नाही होत? तुम्ही गरम काऊन नाही होत? तपत तपलं पाहिजे ना बे बाबा. समजा एखाद्या गॅसवर आपण जर काय म्हणते ते भांडं ठेवलं तर ते दूध ओतू जाते का नाही? तुमच्याकडे जात नाही वाटते? नाही जात, नको जाऊ देऊ, राहू द्या तिचं करा काय करायचं. राग काऊन नाही येत? अरे मी दोन कलेक्टर तर अंदर जाऊन झोडले, चार अठरा गुन्हे दाखल झाले माल्यावर.
छत्रपती शिवाजी महाराजांना किती रे न आठ नवव्या नवव्या वर्षी तोरणं हातात घेतला. कितव्या वर्षी? नवव्या वर्षी. आदिलशाहीची फौज होती इकडे एक लाखाची, कुतुबशाहीची फौज होती बाजूनं, निजामशाही होती, मोगलशाही होती, चारही शाह्या आजूबाजूनं होत्या. आणि दिवसा ढवळ्या आम्हाला लुटल्या जात होतं, आमच्या लेकीबाईवर अत्याचार होत होता. चौदा चौदा सात सात आठ आठ वर्षाच्या बाया उचलून, मुली उचलून त्याच्यावर अत्याचार केला जात होता. दिवसा ढवळे आमचे सगळे असे उघड्या डोळ्यानं पाहायचे, पण कोणी बोलायचं नाही. सात चार क्विंटल जर आम्ही पाहतोय सोयाबीन झालं तर दोन क्विंटल आम्ही पाहतो वतनदार द्यावं लागत जाय. देशमुख कुलकर्णी पाटील, देशमुख कुलकर्णी देशपांडेंना, हे सगळ्या जातीतले होते. ज्या जातीत जिथं जास्त तर ते देशमुख, ते कुलकर्णी, ते पाटील, ते एका जातीचे नव्हते. त्यांना वाटप करायचं आणि तो तिकडे आदिलशाही मोगलशाही नेऊन द्यायचं. आमचा अर्धा हिस्सा गायब करायचा. छत्रपतीच्या आईनं जिजाऊनं आवाज केला. आता हे बदललं पाहिजे, हे लूट बदलली पाहिजे. ते लूट आणि आजच्या लुटीमध्ये काही फरक नाही. आणि सात जण मावळे बाहेर निघाले. दादोजी कोंडदेव मोठे जे वयस्कर लोक होते ते म्हणत होते, तुम्ही सात आणि स्वराज्य निर्माण केलं, वतनदारी बंद केली, हे छत्रपती शिवरायानं केले सातव्या आठव्या नवव्या वर्षी. आणि आम्ही आहो फोटो लावून फक्त पूजा करणारे लोक. बाबासाहेब आंबेडकरांनी वीस पंचवीस वर्ष मेहनत घेतली, रक्ताचं पाणी केलं. एका शोध पत्रकारानं त्यांना विचारलं, ते कायदा मंत्री होते, त्यांचं घर नेहमी.